नमस्कार आणि शुभ सकाळ सर्वांना. तर सर्वात आधी आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर आवाजावरून कळलंच असणार, आवाज पण बरोबर नाही आहे, म्हणजे क्लायमेटच खराब आहे, त्याच्यामुळे आवाज पण माझा खराब झाला आहे आणि त्याच्यामुळे सर्व आणि व्लॉग पण माझा खूप उशिराने येतो आहे. आज आहे आषाढी एकादशी, तर नेहमीप्रमाणेच माझी पहिली पूजा आणि त्याच्यानंतर मग जेवणाचं सर्व. तर पूजेसाठी मी पहिले दिवे वगैरे लावून घेते, रांगोळी साधीशीच अशी काढते साच्याने, जी मला जमेल तशी, आणि अशी छानपैकी पूजा मी करते. देवाची वगैरे पूजा ह्यांनी करून घेतली. आणि उपवास तर नाही आहे, पण म्हणजे नाश्त्यासाठी वगैरे बनले जाणारे साबुदाणे वडे आज मी बनवते आहे. आणि हे वीकली 8-10 दिवसांनी बनतच असतात, त्यामुळे वरच्या टिफिनलासुद्धा हेच जाणार आहेत, वडेच देणार आहेत. आणि आम्हाला नाश्त्यालासुद्धा आज वडेच आहेत. पण आमचं जेवण तर बनणार आहे, कारण की उपवास तर मी बंद केला आहे. आधी धरायची, पण आता मी नाही, म्हणजे दगदग खूपच होते ना, त्याच्यामुळे मी उपवास वगैरे नाही पकडत. हां, तर तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, माझं ऑफिस असल्यामुळे मी सकाळीच 90% जेवण म्हणजे करूनच जाते. तर इथे मी बनवत आहे पनीर आणि मशरूमची भाजी, म्हणजे पनीर मशरूम कढाई बनवत आहे. आणि त्याचबरोबर दाल फ्राय बनवणार आहे, चपाती राईस वगैरे असणार आहे. मी आजची ह्या भाजीची रेसिपी शेअर करत नाही आहे, म्हणजे रेसिपी शूट नाही केलेली आहे. तर इथे मी थोडाफारच पहिलं जे शूट झालं त्याच्यानंतर मग म्हटलं टाईम आपल्याला जास्त लागेल, कारण की मला ना आज साडी नेसायची आहे, त्याच्यामुळे मी भाजीची वगैरे ही सर्व रेसिपी पुन्हा कधीतरी शेअर करेन. पण पाऊस पण नाही आहे ना आज, त्याच्यामुळे मग मी साडी नेसण्याचं प्लॅनिंग केलं आहे. मी रात्री सगळी तयारी करून ठेवलेली आहे. तर इथे माझी दाल फ्राय झालेली आहे आणि इथे पनीर मशरूम कढाई झालेली आहे कढईमध्येच. आजच्या ह्या दिवशी ना भरपूर असं पाऊस पडतो, पण काय माहीत नाही आज ऊन पडलेलं आहे. तर मी डिपेंड होती पावसावरती, म्हणजे पाऊस असेल जास्त तर साडी नेसणार नव्हती, पण पाऊस नाही, ऊन मस्तपैकी पडलेलं आहे. तर म्हटलं चला चांगलाच मौका आहे, तर साडी आज नेसूया. त्याच्यामुळे मला पटापट आवरायचं होतं. तर माझं इथे सर्व जेवण झालेलं आहे आणि आता मी डबे पॅक करते. माझे डबे मी साईडला ठेवलेलेच आहेत, तर मी आता ह्यांचे डबे पॅक करून घेते. आणि डबे वगैरे पॅक केले, मग बाकीची हेल्प करायला हेच आले पुढचे डबे वगैरे टिफिन बॉक्समध्ये भरण्यासाठी वगैरे. तर तयारी झालीच होती, पण माझी तयारी करायची होती. आणि आपल्या बायकांचं तर माहिती आहे, साडी असेल तर थोडासा किंचित वेळ लागतोच लागतो नेहमीपेक्षा तरी. तर मग मी ह्यांना म्हणाले की या जरा हेल्पला, मी जाते आता तयारी करायला माझी.
टिफिन भरून दिल्यानंतर मग नंतर टिफिन बॉक्समध्ये भरण्यासाठी आले तेव्हा मला माहीत नाही, पण मी एडिटिंग करताना हे बघितलं की स्नॅक्सच्या डब्यामध्ये काय दिलं आहे ते एकदम मस्तपैकी वाकून डब्बा उघडून बघतायत. <laughs> तर आजच्या या दिवसाला आम्हाला थोडं लवकरही सोडलं गेलं, त्याच्यामुळे खूपच उजेडातून मी आज निघाली. नेहमी काळोखच होतो, रात्र झालेली असते. तर असा होता आषाढी एकादशीचा व्लॉग, स्वीट आणि सिम्पल. आशा करते तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असणार. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. मग भेटूया आपण अशाच छोट्याशा मिनी व्लॉगसोबत. तर चला, बाय अँड टेक केअर.